हे बघा, कुस्तीतल्या फडातला आवाज येतोय, निवेदकांचा आवाज येतोय. एक नंबर कुस्ती चाललेली आहे. निघालोय आता पनुमरेच्या जत्रेमध्ये. मस्तपैकी दंगा राडा करायचा आहे. कपडे बिपडे, चष्मा एक नंबर घातले, पण चपलानं माझी शोभा घालवली. हे बघा चप्पल, 60 रुपयाचे चप्पल घातले. <laughs> यासनी आबरू आली म्हणून ही चालत पुढे निघाले. ती म्हणते माझ्यासोबत तुम्ही येऊ नका. हा बघा, हे बघा, मी ज्यावेळी तुटलं. हे बघा, ही आबरू जायचं काम नाही तर काय. बघा, चप्पल तुटलं. कपडे, चष्मा, कपडे सगळं ओके मध्ये आहे, पण चप्पलानं काशीत घातलेली आहे आमच्या. चप्पल तुटलं, चप्पल तुटलेलं आहे. मी काय म्हटलं, मला कपडे, चष्मा वगैरे, पॅन्ट वगैरे सगळं नवीन घेतलंय, पण चपलानं दगा दिला. आणि हे बघा सुजय आणि ते ओमकार. ओमकारच्या हातात तुम्हाला बाटली दिसते, ते हागाय निघालंय. नमस्कार भावानो, ही माझा फर्स्ट vlog. मी तुम्हाला सांगतो, घाबरायचं कारण नाही. का माहिती का? माझं एक चॅनल मॉनिटाईज झाले, सिल्वर बटन आले, त्यामुळे मी आता काही बोललो तरी चालू शकते. त्यामुळं सिल्वर बटनमुळे मला कॉन्फिडन्स नक्की वाढला आहे. म्हणून हा माझा फर्स्ट vlog आहे. माझं नाव सचिन. मला जर YouTubeमध्ये सक्सेस मिळवायचं असेल तर तुम्हाला चार माणसं, आसपासची भावकीची चार माणसं किंवा गावातली चार माणसं तुम्हाला जर तुमचा रस्ता रोखू शकत असतील आणि ती जर आपल्याला नावं ठेवत असतील, टोमणं ठेवत असतील, तर त्या चार माणसाचा विचार करणं सोडून द्या, कारण ती चार माणसं माझ्या मागे फिरतात. तेव्हा मी पनुमऱ्याच्या जत्रेमध्ये निघालो, सॉरी, यात्रा नाही, आता आम्ही पनुमऱ्याच्या यात्रेमध्ये निघालोय आणि शेतातूनच आम्हाला जायला लागतं. आणि जायत असताना एखाद्या वेळी या ऊसाच्या फाडातून एखाद्या वेळी बिबट्या येऊ शकतो, काय येऊ शकतोय. त्यामुळे मला सोबत घेतलंय, पण पहिल्यांदा मी पळणार. आणि